आज मी आले होती फलटणच्या स्टँडवरती, झाडू मारायचं काम भेटतंय का बघाय. हा हा मजाक, यही मजाक था बाई. आमच्या बहिणीला सारखाच मरायचा गोळा उठतो बर का. जवा बघावं तवा हायच झुरत्या कोंबडीगत. मला बोलली दहाच मिनिटात पोचती, तिथं स्टँडवरती बस. ती तिच्या नवऱ्याकडूनच दाबून खोटं बोलाय शिकली बर का. आमचं दाजी पण असंच करतात, दोन मिनिटं थांबा, दोन मिनिटाचा अर्धा तास होतो तरी काय माणसाचा पत्त्या नसतो. आणि बहीण पण नवऱ्याकडूनच शिकली, वान्नाय गुण लागला बरं का. आणि आजपर्यंत माझ्या बहिणीचं समजलं नाही बरं का, आवडीचं खाल्लं की बाईचा मूडच चेंज होतो. लय खादाड आहे बरं का, आणि ती स्वतः पण मान्य करते. आणि लय दिवसातून असं शॉपिंग करतोय बरं का, हातात हात घेऊन, नाहीतर नेहमी भेटलो की धावपळच असते. आलं की चेहरा बघायचा आणि निघायचं माघारी. आज बिंदास्त फलटणमध्ये हिंडलो बरं का, खरेदी बिरेदी केली आणि मग फलटणला सोडलं. आज तुम्हाला लय महत्वाची गोष्ट सांगायची होती, जी स्कूल लाईफ आणि कॉलेज लाईफमधली होती, पण आता कॅन्सल केलं कारण वेगळाच वे घेतला माझ्या व्हॉइसवरनी त्यामुळं. तर आज आम्ही एका पाहुण्याच्या घरी चाललो होतो, मग तिकडं गेलो बरं का, मस्तपैकी पुरणपोळी खाल्ली. पोटामध्ये नुसता राकीसच शिरला होता. दोन पोळ्या हाणल्यात बरं का, कारण आपल्याला गरम गरम पुरणपोळी आवडती. आणि इकडं बहीण बघा, जेव्हा बघावं तेव्हा दुसऱ्याचे कपडे ढापत असती बाय. भाचीसाठी फ्रॉक घेतली आणि स्वतःच घातली. उद्या पोरगी झाली ना तरी त्या पोरीचे पण कपडे घालाय बसली, अंगाने नाही वाढली तर. असली माझी बहीण.